दोन दिवस पुण्यात मुक्कामी असलेला संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांचा palkhi sohala पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत असताना काही चोरीच्या घटना घडल्या होत्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या वारकऱ्यांच्या गळ्यातील हे पाहू शकता सोन्याचे दागिने, मंगळसूत्र जे आहे ते चोरट्यांनी हिसकावून नेले होते आणि अशाच चोरी करणाऱ्या काही चोरट्यांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. तर हे नेमकं चोरटे कोण होते आणि त्यांनी हे कशा प्रकारे चोरी केल्या, माझ्यासोबत पोलीस निरीक्षक वाहिद पठाण सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, आम्ही पाहिले जवळपास अठरा ते वीस मंगळसूत्र आहेत आणि काही मोबाईल आहेत. हे चोरटे कोण होते, नेमके कुठून आले होते?
या palkhi सोहळ्यामध्ये प्रचंड गर्दीचा फायदा घेऊन काही टोळ्या ऍक्टिव्हेट होत्या. दरवर्षी अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात चोऱ्याचे प्रमाण होते. त्याप्रमाणे वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे शाखेचं एक पथक तयार करण्यात आलं होतं. तर अशाच प्रकारे चोऱ्या करणाऱ्या महिलांची टोळी आहे त्यांची आम्ही माहिती गोळा केली होती आणि त्या अनुषंगाने पालखीमध्ये आम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवून होतो. आजचा palkhi सोहळ्यादरम्यान अशीच एक टोळी आम्ही महिलांची पकडलेली आहे, जी उदगीर, सोलापूर, लातूर साईडच्या महिला आहेत आणि त्यांच्याकडनं हे वीस मंगळसूत्र हस्तगत केलेले आहेत.
सर, या महिला फक्त या चोरीच्या उद्देशानेच पुण्यात आल्या होत्या आणि स्पेशल त्यांनी गोरगरीब किंवा भाबड्या वारकऱ्यांना टार्गेट केलं होतं.
अगदी बरोबर आहे. या महिलांचं म्हणजे मोडसच अशी आहे की पालखीमध्ये वारकरी म्हणून ते सहभागी होतात आणि अशा ज्या महिला आहेत पालखीमध्ये ज्या भक्तीमध्ये तल्लीन असतात अशा महिलांना गर्दीचा फायदा घेऊन टार्गेट करून त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून घेतात.
बरं, ओके. साधारण किती गुन्हे दाखल झाले होते सर? म्हणजे किती वारकऱ्यांनी अशा प्रकारे चोरीच्या तक्रारी दिल्या, किती गुन्हे दाखल झाले आणि त्यातील किती गुन्हे आपण उघडकीस आणले?
आतापर्यंत आपण सहा गुन्हे दाखल झालेले आहेत, सहा उघडकीस आणलेले आहेत.
ओके,
पण palkhi sohala हा अतिशय महत्त्वाचा सोहळा आहे.
ओके.
तर पालखीबरोबर काही महिला हे मार्गस्थ झालेल्या आहेत. हळूहळू त्यांना जसं palkhi sohala संपतील त्याप्रमाणे गुन्हे दाखल होतील आणि आम्ही सर्वांना आव्हान केलेलं आहे.
सर, तेच मला विचारायचं, तुम्ही म्हणाला की सहा गुन्हे उघडकीस झाले, परंतु हे जवळपास वीस मंगळसूत्र दिसत आहेत, तर बाकीच्या उर्वरित मंगळसूत्रांचं काय?
बाकीच्या उर्वरित मंगळसूत्र संबंधी आम्ही जनतेला आव्हान करतो आपल्या चॅनल मार्फत की ज्यांच्या चोरी झालेल्या आहेत त्यांनी आमच्याशी गुन्हे शाखेशी संपर्क करावा अथवा हडपसर वानवडी पोलीस ठाणे हद्दीत संपर्क करावा आणि नक्कीच आम्ही याची शहानिशा करून हे त्यांचे मंगळसूत्र असल्यास त्यांना आम्ही परत करू.
सर, या व्यतिरिक्त इथं काही मोबाईल पण दिसत आहेत, हे सुद्धा काय palkhi सोहळ्या दरम्यान चोरी झाले होते?
palkhi सोहळ्यादरम्यान मोठ्या प्रमाणात मोबाईल चोरीला जात होते आणि अशीच एक टोळी आम्ही जी झारखंडची आहे त्यांना जेरबंद केलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांच्याकडून एकूण हे वेगवेगळ्या कंपनीचे महागडे आपण बघताय चौदा मोबाईल हस्तगत केलेले आहेत.
बरं, तर आपण पाहू शकता जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांचा palkhi sohala हडपसरवरून पुढे मार्गस्थ होत असताना हे जे मंगळसूत्र आहेत हे या महिलांनी जे आहे ते चोरले होते. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणी हडपसर पोलीस स्टेशनच्या हद्दीत या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत.
अटक केलेल्या महिलांकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. मात्र ज्या वारकरी महिलांचे अशा प्रकारे गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी गेलेले असतील त्यांनी पुढे यावं, पोलिसात तक्रार द्यावी आणि ओळख पटवून आपले जे हे दागिने आहेत ते घेऊन जावे असं आवाहन पुणे पोलिसांकडून करण्यात आलंय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat video.